देवणी येथे साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त देवणी पोलीस ठाण्यात शांतता बैठक संपन्न. संघटित होऊन एकजुटीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती शांततेत साजरी करणे. पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे. देवणी तालुक्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यासाठी देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे विविध पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार यांना निमंत्रित करून शांतता कमिटीची बैठक संपन्न करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना विविध उपक्रमाने साजरी करावी, ज्यात की त्या उपक्रमाचा लाभ शालेय विद्यार्थ्यांना होईल. त्यात इतर वस्तूवर खर्च करण्याऐवजी विद्यार्थ्यांना शालेय वाटप करून त्यांचा शैक्षणिक उत्साह वाढवण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावे. शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व समितीच्या कार्यकर्त्यांना सांगण्यात आले की जयंती दिवशीच्या मिरवणुकीत व कायदा सुव्यवस्था अबाधित राखून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. त्यात प्रामुख्याने देशी दारू विक्री करणारे लोक यांना आम्ही पूर्वीच बंदोबस्त करणार आहोत. मात्र आपणालाही कुठे देशी दारू विक्री होत असल्याची माहिती मिळाली तर आम्हाला त्वरित कळवावं, असं आवाहन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी केलं. तर देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी सांगितलं की महापुरुषांची जयंती साजरी करत असताना पारंपरिक पद्धतीनं विविध कार्यक्रम घेऊन साजरी करावी. त्यात लेझिमसारखे नृत्य, शैक्षणिक मुलांना उत्साहित करण्यासाठी करणारे नृत्य असे पारंपरिक कार्यक्रम घेऊन जयंती साजरी करण्यात यावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर यांनी उपस्थित शांतता कमिटीच्या बैठकीतील कार्यकर्त्यांना सांगितलं की कायदा सुव्यवस्था निर्माण करण्याच्या समस्या कुणाला जाणवत आहेत का? आपल्यापैकी तसे कुणाला वाटत असल्यास बैठकीतील समुदायाला कोणीही मला विचारावे, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सदरील बैठकीत कोणीही त्यांना न विचारल्याने त्यांनी सांगितलं की यावरून कायदा सुव्यवस्था देवणी तालुक्यात अबाधित आहे असं मी समजतो. पुढे पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन कटेकर यांनी सांगितलं की उत्सव पारंपरिक पद्धतीनं ढोल, ताशा, हलगी आणि इतर पारंपरिक वाद्याच्या तालावर मिरवणुका काढण्यात याव्यात. ध्वनी प्रदूषण कमी ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून फक्त एक टॉप, एक बेस यांना परवानगी देण्यात आली आहे. यापेक्षा अधिक डीजे आढळल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट सांगितलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत मोठेराव यांनी केलं तर आभार प्रदर्शन मोठेवार सर यांनी केले व शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परस्पर सहकार्याने आणि शिस्तबद्ध पद्धतीनं जयंती साजरी करण्याचं आश्वासन दिलं.
तरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं कोणाला आपल्यापैकी वाटतं आहे का?
असेल तर फक्त त्यांनी हात वर करा. ठीक आहे, म्हणजे आपल्यापैकी सगळ्यांना विश्वास आहे की आपण हा उत्सव जो आहे तो अतिशय शांततेच्या मार्गाने आणि चांगल्या वातावरणात हा साजरा करणार आहोत. आमच्या फक्त दोन सूचना आहेत, सगळ्यांनी त्याचं चांगलं पालन करावं अशी माझी इच्छा आहे. एक म्हणजे बऱ्याच ज्या अशा महापुरुषांच्या जयंती मिरवणुका निघतात, कार्यक्रम होतात, त्यात काही लोक दारू पिऊन त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न आणण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्यांच्याकडून विघ्न आणलं जात असतं. तर या दृष्टीने आपल्याला स्ट्रिक्ट अशी कार्यवाही यावेळेस करायची आहे. त्याच्यासाठी आपलं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. आपापल्या गावामध्ये जे कोणी दारू विकणारे आहेत त्यांची नावं आमच्याकडे आहेतच, परंतु काही नवीन असतात किंवा काही आम्हाला माहीत नसतात, अशी पण नावं आपण सगळी द्यावी आमच्याकडं, जेणेकरून आपण ज्या ज्या दिवशी त्या गावात मिरवणूक असेल, कार्यक्रम असेल, तर त्यांना पोलीस स्टेशनला आणून आपण त्या ठिकाणी डिटेन करणार आहोत. तर ही महत्त्वाची सगळ्यांसाठी सूचना असेल की जे कोणी अशा प्रकारचं दारू विक्रीचा चोरटा व्यवसाय करत असतील तर त्यांची नावं तात्काळ आमच्याकडे द्यावी आत्ताच, आज द्या तुम्ही, म्हणजे त्या त्या दिवशी आपण योग्य ती कार्यवाही करू. आणि दुसरा विषय जो शिंदे साहेबांनी सविस्तरपणे सांगितलेला आहे तो म्हणजे डी जे डॉल्बीचा. एस पी साहेबांचं क्लिअर पॉलिसी आहे, क्लिअर आदेश सगळ्या आम्हाला आहेत, सगळ्या पोलिसांना आहेत की डी जे डॉल्बी कुठेही लावला जाणार नाही. तर ज्या ज्या ठिकाणी मिरवणूक आहे, किती ठिकाणी मिरवणूक आपल्याकडे? तीन, वीस ठिकाणी. तर वीस मोठी संख्या आहे. काही ठिकाणी एक तारखेला होतील, काही ठिकाणी नंतर होतील. तर सगळ्यांनी नियोजन अजून नियोजन करण्याच्या याच्यात असतील, ते अजून नियोजन पूर्ण झालं नसेल तर डी जे डॉल्बीच्या ऐवजी काही पारंपरिक वाद्य आपल्याला लावता येतात का, लेझिम आपल्याला ठेवता येतं का, हलगीसारखे पारंपरिक वाद्य लावता येतात का, या दृष्टीने आपण प्रयत्न करावे सगळ्यांनी. आणि जर डी जे त्याला म्हणता येणार नाही, परंतु एस पी साहेबांनी क्लिअर सांगितलं की एक बेस आणि एक बॉक्स, एक स्पीकर, एक बेस आणि एक स्पीकर असं दोन जास्तीत जास्त लावण्याची परवानगी आपण देऊ शकतो. त्याच्यावरती जर कोणी काही लावलं तर गुन्हा दाखल करण्याशिवाय दुसरा त्याला ऑप्शन राहणार नाही. मग त्यानंतर नंतर आम्ही सांगायचं नाही की आमचं आधीपासून ठरलं होतं, याचे पैसे दिले गेले होते, असं होतं तसं होतं. गुन्हा दाखल होणार म्हणजे होणार. आणि एस पी साहेबांचे आदेश एकदम क्लिअर आहेत आणि आदेशाप्रमाणे कार्यवाही होते. हे आता तुम्हाला हळूहळू लक्षात आलं असेल किंवा येईलच काही दिवसात की जे साहेबांचे आदेश असतात ते तंतोतंत पाळले जातात. त्यामुळे सगळ्यांनी ही काळजी घ्यायची आहे की कोणीही एक प्लस एक यापेक्षा काही लावणार नाही आणि शक्यतो लावणारच नाही. पारंपरिक वाद्याचा वापर करून आपण ते चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात हा उत्सव साजरा करूया. आत्ता आपल्या तहसीलदार साहेबांनी पण सांगितलं की उत्सव साजरा करण्याचं प्रमुख कारण हे असतं की त्या माणसाच्या जे जे महापुरुष झालेले आहेत त्यांच्यापासून आपण काहीतरी शिकावं, त्यांचे जे विचार त्यापासून काहीतरी आदर्श आपण घ्यावा आणि आपल्या जीवनात त्याचं काहीतरी अनुसरण करावं, यासाठी हे उत्सव आपण साजरे करत असतो आणि त्यासाठीच आपण हे सगळे मिळून साजरे करूया. सगळ्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
ते पोलीस निरीक्षक अ, माननीय शिंदे साहेब अ, आणि सगळे आदरणीय सरपंच महोदय, अ, पोलीस पाटील आणि सर्व ग्रामस्थ. अ, वारणेचा वाघ माहिती आहे? हो. अ, स्मशानातील सोनं माहिती आहे? मी ना इयत्ता दहावीला मला आठवलं आता बोलताना सहज, मला आणखीनही आठवतो तो दहावी इयत्ता दहावीमधला शिकलेला धडा, स्मशानातील सोनं. काय लिखाण होतं, काय त्या लेखणीमध्ये ताकद होती, काय त्या शब्दामध्ये ताकद होती, ते आजही आठवतात आणि ते आजही वाचल्यानंतर अंगावर शहारे येतात, असं हे लेखन. म्हणून आजही मला ते तुमचं आता चर्चा करताना आठवलं. अ, तर आजच्या या निमित्तानं सर्वजण इथे उपस्थित आहात. मुख्य मुद्दा असा आहे की कायदा आणि सुव्यवस्था शांततेत राहिली पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे आणि सर्व काही उत्सव हा उत्सवासारखा झाला पाहिजे. बरोबर एक वर्ष झाले मला आज इथं, त्यामुळं तुमच्या सर्वांचं सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्ष गेलेलं आहे. तर आताही मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय की अ, आपली पूर्ण जयंती उत्सव असेल, सर्व उत्सव हा अतिशय शांततेत पार पाडताय तुम्ही, हे तर माहितीच आहे. परंतु आत्ता जसं कटेका आपलं पी आय साहेबांनी सांगितल्या दोन तीन बाबी आहेत, तर आपण ना सर्वजण मिळून साजरा करूया, सर्वांनी मिळून साजरा करूया, एकोप्यानं साजरा करूया आणि ज्या काही छोट्या छोट्या अडचणी असतात ना त्या तुम्ही सामोपचारानं मिटवा. कारण का काय अडचणी असतात अ, मिरवणूक करताना किंवा कार्यक्रम साजरा करताना हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. कृपया जे काही एक यंगस्टर असतात किंवा काही जे अनवॉन्टेड गोष्टी घडू शकतात असं तुम्हाला वाटतं तर ते तात्काळ आम्हाला कळवा, साहेबांना कळवा आणि तुम्ही आपसापसामध्ये मिटवा, तर जेणेकरून आपला अ, तालुक्यामध्ये पूर्ण आनंदात उत्सवा उत्साहाने हा पूर्ण जयंती उत्सव साजरा झाला पाहिजे. अ, तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अ, आम्ही पूर्ण प्रशासनाची टीम अ, तुमच्या सोबत आहे, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, मदत राहील प्रशासनाकडून आणि धन्यवाद. Thank you.
Vistar न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.